दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी फिर्यादी विशाल राजेंद्र परदेशी, राहणार प्लॉट नंबर 11B, Devshree height, Vaiduwadi, Hadapsar, Pune यांनी फिर्याद दिली की दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता ते दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास पितळे कॉलनी, MIDC, Nagapur, जिल्हा अहमदनगर येथील पूजा ट्रान्सपोर्ट ऑफिसच्या गोडाऊनचं शटर उचकटून कुलूप तोडून आत प्रवेश करून रोख रक्कम आणि दोन LED टीव्हीचे सेट कोणीतरी अज्ञात इसमानं फिर्यादीच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्यानं स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता चोरून नेले गेले आहेत. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्हा आरोपी राहुल महेंद्र मखरे, वय वर्ष 20, राहणार हल्ली राहणार नागापूर, तालुका जिल्हा अहमदनगर, सतीश मच्छिंद्र शिंदे, वयवर्ष 29, हल्ली राहणार तपोवन रोड, दोस्ती हॉटेलच्या पाठीमागे, अहमदनगर, सागर गोरख मांजरे, राहणार शिवाजीनगर, कल्याण रोड, अहमदनगर यांनी मिळून केली आहे. त्यापैकी आरोपी नामे राहुल महेंद्र मखरे, सतीश मच्छिंद्र शिंदे यांना यापूर्वी सदर गुन्ह्यात अटक केली आहे. त्यापैकी सदर गुन्ह्यात आरोपी सागर गोरख मांजरे हा फरार होता. सदर गुन्ह्यातील फरार आरोपी सागर गोरख मांजरे, वयवर्ष 26, राहणार शिवाजीनगर, कल्याण रोड, अहमदनगर यास नाशिक येथून अटक केली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेल्या 26,000 रुपये किमतीच्या दोन LED TV जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपी नामे सागर गोरख मांजरे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर जिल्हाभरात एकूण 8 गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक, संपतराव भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर ग्रामीण विभाग, अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, प्रभारी अधिकारी, MIDC police station, police sub inspector Vinod Pardeshi, police head constable Nandkishor Sangle, Raju Sudrik, police Naik Mahesh Borude, Vishnu Bhagwat, police constable Kishor Jadhav, Navnath Dahiphale यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे, अहमदनगर.